कृषी विभागाने रब्बी हंगाम 2024 ते 25 या वर्षासाठी जिल्ह्यात 2,12,000 हेक्टरवर रब्बीतील विविध पिकांचे नियोजन केले आहे. यंदा ज्वारी पेरणी क्षेत्रात तिपटीची वाढ झाली. गतवर्षी 4263 हेक्टरवर ज्वारीची पेरणी करण्यात आली होती. यावर्षी तब्बल 12,162 हेक्टरवर ज्वारीच्या पेरणीचे नियोजन आहे. काही दिवसात रब्बीचा हंगाम सुरू होणार आहे. या हंगामात गहू, चना तसेच भुईमुंगावर शेतकऱ्यांची भिस्त मोठ्या प्रमाणात राहणार आहे. या रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी गव्हाला ज्वारी पिकाची जोड दिली तर आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशातच जिल्ह्यात रब्बी पिकांचे सर्वसाधारण क्षेत्र 1,32,316 आहे. परंतु दरवर्षी शेतकऱ्यांकडून साधारणतः 2 लाख हेक्टरपर्यंत रब्बी पिकांची पेरणी करण्यात येते. यंदाही जिल्हा कृषी विभागाकडून 2024 करिता रब्बी पीक पेरणीचे नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये 2,12,836 हेक्टरवर रब्बीची पेरणी अपेक्षित आहे. यंदा पावसाळाही चांगला झाल्याने रब्बीचे उत्पादन होण्यासाठी विहिरींमध्ये मुबलक पाणी आहे आणि ज्या शेतकऱ्यांजवळ सिंचनाची व्यवस्था नाही अशा शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाच्या लघु व मध्यम प्रकल्पातून पाणी घेऊन रब्बीची पेरणी करण्यात येत आहे. जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांनी ऑक्टोबरच्या अखेरीस चना, गहू पिकांची पेरणी केली. साधारणतः ऑक्टोबरचा पाऊस हा ज्वारी पिकासाठी उत्तम असल्याने यंदा शेतकऱ्यांनी ज्वारी पेरणीकडे आपला मोर्चा वळविल्याचे दिसून येत आहे. जिल्ह्यात गत 3 वर्षात पहिल्यांदा ज्वारी पेरणीचे क्षेत्र 12,162 हेक्टरवर पोहोचले आहे. गतवर्षी 4,263 हेक्टरवर शेतकऱ्यांनी ज्वारीची पेरणी केली होती. यंदा ज्वारीच्या वाढलेल्या क्षेत्रामुळे ज्वारी शेतकऱ्यांना तारणार असल्याचे मत कृषी तज्ज्ञांकडून व्यक्त केले जात आहे.